Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सेलू शहरातील आठवडी बाजारामुळे वाहतूक कोंडी, अतिक्रमणाविरोधात शिवसेना शिंदे गटचे प्रशासनाला निवेदन. सेलू शहरात आठवडी बाजारामुळे निर्माण होणाऱ्या तीव्र वाहतूक कोंडी व वाढत्या अतिक्रमणाविरोधात आज शिवसेना शिंदे गटतर्फे प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. आठवडी बाजाराच्या दिवशी मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात TrafficJam होत असून नागरिकांसह वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलंय.
शिवसेनेमार्फत आपण निवेदन जे निवेदन दिलं आहे, तर काय मागणी आहे तुमच्याकडून, तुमच्या नगर प- पंचायतकडून कशाबद्दल?
आज अ, शिवसेना शिंदे गटातर्फे जे आम्ही निवेदन देत आहे, इथचे जे स्थानिक नागरिक आहे, अ, व्यापारी वर्ग व स्थानिक नागरिकांच्या कसं आहे, जीवाला कुठं हानी होऊ नये. दिवसेंदिवस आठवडी बाजार वाढत चाललेला आहे आणि नागरिकांच्या गाड्या रोडवर असल्यामुळे अचानकपणे एखादी अपघात जर घडला तर जीवावर बितून येऊ शकतो लोकांच्या, असं आम्हाला लक्षात येते. आणि तिचे जेवढे काही स्थानिक अ, व्यापारी वर्ग आहे त्यांनी माझ्याशी एक चर्चा केली का अशा अशा प्रकार प्रत्येक आठवडी बाजाराला होऊ शकते, होतच असते बा, म्हणून आपण एक नगरपंचायत व सेलू पोलीस स्टेशनला आपण या गोष्टीची एक माहिती द्यायला हवी, जेणेकरून याच्यात कुठं ना कुठं तरी आळा होईल व कोणाच्या जीवे जीवे जीवहानी होणार नाही. या दृष्टिकोनातून आपण माननीय नगराध्यक्ष मॅडम यांना आपण निवेदन सादर करण्यात आलेलं आहे.
प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून वाहतूक सुरळीत करावी व अतिक्रमणावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी मयूर पिंपळे, शैलेश वैरागडे, सुशांत वैरागडे, मयूर वैरागडे, अशोक चापडे, सारंग पिंपळे, समीर डाखोळे, अनिकेत भोयर, वंश नाईक, गौरव धानकुटे आदी उपस्थित होते. गणेश खोडके, Jansangram news, Selu.